श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवसापासून चातुर्मास म्हणजेच चार महिन्याचा कालावधी सुरू होतो, म्हणजेच देव चार महिने निद्रा घेतात. या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. यावेळी देवशयनी एकादशी बुधवारी सतरा जुलै दोन हजार चोवीस चोवीस रोजी असणार आहे. तर एकादशीच्या तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांपासून ते एकादशी तिथीची जी समाप्ती आहे तर ती सतरा जुलै रोजी रात्री नऊ वाजून दोन मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच एकादशीचा उपवास जो आहे तर तो आपल्याला अठरा जुलैला सकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत तुम्ही त्याचं पारणं करू शकता. आणि उपवास हा आपल्याला सतरा जुलैला सकाळी आणि संध्याकाळी एकादशीचा उपवास करायचा आहे. तर आपल्याला या दिवशी विशेष मंत्रांचा काही उच्चार करायचा आहे, भगवान श्री विष्णूंची प्रार्थना करायची आहे. देवशयनी म्हणजेच हरिशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा विधीनुसार करावी, जेणेकरून चार महिने भगवान विष्णूंचा आशीर्वाद कायम राहतो. यासाठी देवशयनी एकादशीच्या दिवशी ताटावर लाल कापड पसरून श्रीहरीची मूर्ती किंवा चित्र ठेवून किंवा दिवा आणि फोटो ठेवून तुम्हाला पूजा करायची आहे. त्यावर पिवळे कपडे अर्पण करायचे आहे, पिवळा वस्तू अर्पण करायची आहे, भगवान विष्णूंच्या मंत्रांचा जप करायचा आहे. जर कोणताही मंत्र आला नाही तर फक्त हरी नामाचा सतत जप करायचा आहे. जर तुम्ही मंत्र जपत असाल तर तुळशी किंवा चंदनाच्या जपमाळेने मंत्र जपायचा आहे, नंतर आरती करायची आहे. या सर्व गोष्टी आपल्याला एकादशीच्या दिवशी करायच्या आहेत. एकादशी का साजरी केली जाते तर धार्मिक मान्यतेनुसार देवशयनी एकादशीबद्दल असे सांगितलं जातं की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर झोपी जातात. धार्मिक मान्यतेनुसार मनुष्याचं एक वर्ष हे देवाची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असते आणि उत्तरायण हा देवाचा दिवस असतो. तर त्यामुळे या दिवशी ashadi ekadashi ही साजरी केली जाते. प्रत्येक महिन्यातील शुक्ल व कृष्ण पक्षातील अकरावी तिथी एकादशी या नावाने संबोधली जाते. विष्णूची अत्यंत प्रिय तिथी अशी तिथी सर्वत्र प्रसिद्ध आहे. प्रत्येक महिन्यात दोन याप्रमाणे वर्षातून चोवीस एकादशी येतात. उपवास व जागरण करून संपूर्ण दिवस हरिकीर्तनात घालवणे हा या दिवसाचा विशेष महत्त्व असतं. ज आता बघा, वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा झाली की सर्वांनाच वेड लागते ते म्हणजे आषाढी एकादशीचं. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशीस महाएकादशी किंवा शयनी एकादशी या दिवशी विष्णू शयन करतात म्हणून शयनी एकादशी या नावाने ओळखलं जात असतं. वैकुंठ भुवनाच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले अशी मान्यता असल्याने पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थक्षेत्रे नाश न पावणारे आहेत, एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर. कारण या क्षेत्राचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केला आहे. ashadi ekadashi म्हटलं की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वारी करताना आषाढी एकादशीला पंढरपुरातील विठ्ठलाचे दर्शन घेणे हा लाखो वारकऱ्यांचा द दरवर्षीचा एक मनातील भाव असतो. राज्यभरातील संतांच्या पालख्या नियोजित वेळेत ठिकठिकाणी निघून आषाढी एकादशीला पंढरपुरात पोहोचतात. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवा भावी या अभंगाची प्रचिती प्रत्येक वारकरी आणि विठ्ठल भक्त घेत नित्यनियमाने घेत असतो. पंढरीचा विठ्ठल हा वारकऱ्यांचा श्वास आहे. त्यांच्या नामाविना त्यांचे कोणतेच कर्म होत नसते. पण आता प्रत्येकालाच पंढरपूरला जाणं शक्य होत नाही, त्यामुळे प्रत्येकजण आपल्या घरामध्ये श्रीहरीची पूजा करत असतो. भगवान विष्णूंची पूजा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. भगवान श्रीहरी विष्णू या पृथ्वीचे, या सृष्टीचे कर्ता धर्ता, चालक पालक मालक सर्वच आहेत आणि त्यांची कृपा या चातुर्मासामध्ये आपल्यावरती आणि आपल्या घरावरती राहावी यासाठी आपल्याला काही उपाय, काही सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. सर्वांनाच माहीत आहे की गोमाता म्हणजेच गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता आहेत आणि गोमाता ही समुद्र मंथनामधून वरती आलेली आहे आणि ज्यावेळेस आपण गोमातेची सेवा करतो तर त्यावेळेस आपल्या जीवनातील सर्व अडचणी, दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य दूर होते आणि त्याचबरोबर श्रीहरीची कृपा आपल्यावरती आणि आपल्या घरावरती होत असते. तर भगवान विष्णूंची प्रत्यक्षपणे जर आपल्याला पूजा करायची असेल तर गायीला आपल्याला काही वस्तू खाऊ घालायच्या आहे, कारण आपण पुरातन कालापासूनच गायीची सेवा, गायीची पूजा, तिची उपासना करत आलेलो आहोत. गायीला काही वस्तू खाऊ घातल्यामुळे साक्षात श्रीहरीचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी मी सांगितल्याप्रमाणे श्रीहरीचं पूजन करायचं आहे. आपल्या घरामध्ये तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल गायीपाशी तुम्हाला जायचं आहे. आता तुम्ही जर आजूबाजूला जर गाय नसेल तर मंदिरामध्ये मंदिरामध्ये सुद्धा गायी असतात, तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, एक ताट घ्या, त्या ताटामध्ये तुम्हाला एक छान तुपाचा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती, गंध, फुलं, अक्षदा, हळदी कुंकू ठेवायचं, एक तांब्याभर पाणी ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला गाईला खाऊ घालण्यासाठी दोन केळी ठेवायची आहेत. आता आषाढी एकादशीच्या दिवशी ज्या प्रकारे आपला उपवास असतो त्याच प्रकारे गाईचा सुद्धा उपवास असतो. त्यामुळे आपल्याला इथे गाईला कोणत्याही प्रकारचे अन्न म्हणजेच जे धान्य असतात, गहू असेल, बाजरी असेल तर ते खाऊ घालता येत नाही किंवा डाळी असेल तर त्या खाऊ घालता येत नाही. त्यामुळे आपल्याला गाईला केळी कोणतंही फळ असेल तर ते तुम्ही खाऊ घालायचं आहे. केळी जर खाऊ घातल्या तर अतिशय उत्तर उत्तम, कारण केळीमध्ये साक्षात श्रीहरी विष्णूचा निवास असतो. तर काय करायचं आहे बघा, गाईपाशी गेल्यानंतर प्रथम हळदी कुंकू गाईला अर्पण करायचं आहे. त्यानंतर गाईच्या चारही पायांवरती पाणी टाकायचं आहे. त्यानंतर गाईला फुलं अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला गाईला ग गंध फुलं अक्षदा अर्पण करून झाल्यानंतर गाईला दिव्याने ओवाळायचं आहे. त्यानंतर गाईला ह्या ज्या दोन केळी किंवा जे कोणतं फळ तुम्ही आणलेलं असेल तर ते फळ तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. आणि खाऊ घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. गाईच्या पाठीला तुम्हाला हात लावून तिचं वंदन करायचं आहे, म्हणजेच तिला नमस्कार करायचा आहे. आणि शक्य झालं तर तुम्हाला गाईला प्रदक्षिणासुद्धा मारायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तिला एक प्रदक्षिणा मारायची आहे आणि तिच्या पायाखालची थोडीशी माती उचलून तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायची आहे. आणि घरी आल्यानंतर ती माती तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखादं झाड असेल, कुंडी असेल तर त्यामध्ये टाकायची आहे. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, खूप प्रभावी हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा श्रीहरी नक्कीच पूर्ण करतील, कारण गायीची केलेली सेवा ही त्यांना अतिशय प्रिय आहे. आणि सर्व संकट, अडचणी, दुःखातून जर आपल्याला दूर करण्याची ताकद कोणात असेल तर ती गोमातेमध्ये आहे. तर त्यामुळे गोमातेची सर्वात प्रथम पूजा ही पूजनीय आहे. तर त्यामुळे हा जो उपाय तो करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.